नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपल्या एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता. विद्यार्थ्याचं नाव आहे प्रणव जाधव. साताऱ्यामधून प्रश्न विचारला विद्यार्थ्यांनी. प्रश्न तुमचा उत्तर आमचं ही सिरीज आहे. या सिरीजच्या माध्यमातून तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न विचारू शकताय, त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतो अशा प्रकारे व्हिडिओ बनवून. तर बघा, मराठीचा पेपर वेळेवर पूर्ण होत नाहीये आणि मराठीचा पेपर वेळेवर पूर्ण होण्यासाठी किंवा करण्यासाठी आपण नेमकं काय करावं की बाबा माझा मराठीचा पेपर वेळेवर पूर्ण व्हायला पाहिजे. बघा, पहिली गोष्ट, वेळेवर पूर्ण का होत नाही यावर आपण चर्चा करूयात. ओके, तर बघा, पुढे जाण्याच्या अगोदर मी एक रिक्वेस्ट करतो. बरेच विद्यार्थी नवीन दिसत आहेत. जर नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, मी मराठी विषय शिकवत नाही तरी सुद्धा मी या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. बघा, पहिली गोष्ट, मराठीचा पेपर वेळेवर पूर्ण का होत नाही? सगळ्यात पहिली गोष्ट, आपण काय करतो की आपला वाचनाचा जो स्पीड आहे तो मला तर वाटतं इथं कारणीभूत आहे. तुम्ही म्हणाल सर पेपर लिहिताना वाचनाचा स्पीडचा काय संबंध? पेपर तर लिहावा लागतो, मग वाचनाच्या स्पीडचा काय संबंध? तर संबंध आहे. कारण काय आहे की मराठीच्या पेपरमध्ये सुरुवातीला तुम्हाला पॅसेज आहेत, काही काही उतारे आहेत आणि उतार्यावरून प्रश्नांची उत्तरं लिहावी लागतात. त्यातल्या त्यात काही अनसीन पॅसेज म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचे पण उतारा एखादा असतो आणि काही कवितेवरचे प्रश्न आहेत. तर काय होतं, आपण उतार्यावरचे प्रश्न सोडवत असताना तो उतारा वाचतो, वाचत असताना तो वाचनाचा स्पीड आपला किती आहे, आपण हळूहळू हळूहळू वाचत गेलो. बघा, तो उतारा वाचायला यायला काही विद्यार्थ्यांना 5 मिनिटं लागतात, काही विद्यार्थ्यांना 10 मिनिटं, काही जण 15 मिनिटं घेतात. आता कोण किती वेळ घेतोय ते तुमच्या वाचनाच्या स्पीडच्या अनुषंगाने, काही 2-3 मिनिटांमध्ये पण वाचून होतो. आता तो वाचायचा आणि वाचल्यानंतर त्या उतार्यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहिणं ही सगळी प्रोसेस असते. तर मला असं वाटतं की तो उतारा वाचत असताना एकदा वाचा आणि एकदा पहिले प्रश्न वाचा, प्रश्न वाचल्यानंतर उतारा वाचायचा असतो आणि उतारा वाचल्यानंतर ते जे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जिथं सापडतात ती तुम्ही लिहायची असतात. पण बऱ्याचदा इथं प्रॉब्लेम काय होतो की उतारा एकदा वाचतो आपण, प्रश्नांचं उत्तर लिहितो, 3 पैकी 2 प्रश्नांची उत्तरं सापडतात पण तिसऱ्याचं काय सापडत नाही. पुन्हा एकदा वाचतो, सापडत नाही, परत एकदा वाचतो. मला तर वाटतं 2 वेळाच वाचा, तिसऱ्यांदा वाचण्याचा प्रयत्न नका करू. नाही सापडलं तर त्याला जागा सोडा आणि पुढे जा, पुढचा उतारा घ्या, पुढचा प्रश्न घ्या. ओके, मग पुढचा प्रश्न घेणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण तिसऱ्यांदा वाचतो, चौथ्यांदा वाचतो, तो तेच उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तिथंच अर्धा तास जातो. म्हणजे भूलभुलैयामध्ये आपण कसं अडकतो तसंच या उतारांमध्ये आपण अडकत राहतो. तर मला असं वाटतंय की हिंदी असेल, इंग्लिश असेल आणि मराठी असेल याच्यामध्ये हे उतार्याचे प्रश्न आहेत. सापडले एकदा दोनदा वाचून तर ठीक, नाही तर गप आपलं पुढे जायचंय. कारण काय होतं, इथं अडकून बसतो आणि मग पुढे व्याकरणाचा भाग असतो, त्याच्याबरोबर उपयोजित लेखनाचा भाग असतो, हा सगळा भाग आपला राहून जातो. तर मला असं वाटतं की पहिलं जेवढं काय येतंय तेवढं फटाफट फटाफट लिहून काढायचं. जे येत नाहीये ना त्याला तिथंच ठेवायचं, बाबा तू तिथंच थांब, नंतर येतो मी परत तिथं.
जे येत नाहीये त्याला तिथंच ठेवायचं आहे, जे येतंय ते लिहून काढायचं आणि नंतर मग जे येत नाही ते लिहायला घ्यायचं. तर अशा प्रकारे ही स्ट्रॅटर्जी मला असं वाटतंय की आपण वापरली पाहिजे, जेणेकरून तुमचा पेपर जो आहे तो वेळेवरती पूर्ण होईल. आता मराठीचा पेपर नेमका कसा लिहायचा या संदर्भात तर मागे मी एकंदरीत सगळे पेपर कसे लिहायचे या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेली आहे, ती तुम्ही बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे ते व्हिडिओ, आताच एक दोन तीन दिवसापूर्वी मी बनवली होती. ओके, तर मराठीचा पेपर वेळेवर पूर्ण का होत नाही आणि तो पेपर वेळेवर पूर्ण करण्यासाठी काय केलं पाहिजे यावरती आजच्या या व्हिडिओमध्ये थोडीशी मी चर्चा केली. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणि त्याचबरोबर तुमचा जर काही प्रश्न असेल तर तो प्रश्न मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. त्याचबरोबर त्या प्रश्नासोबतच तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा जिल्हासुद्धा मेन्शन करा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. बाय सर्वांना. आणि जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर तुम्ही नसेल जॉईन केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला ग्रुप जॉईन करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन Creative Math Marathi असं टाकायचं, Creative Math Marathi असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायची असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.